सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागरूक. आपण पाहताय महादूत न्यूज.
जळगाव जिल्ह्यातील महत्त्वाची कृषी उत्पन्न बाजार समिती म्हणून ओळख असलेल्या चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीत शेतकऱ्यांसाठी दिलासादायक सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. शेतातील शेतीमाल विक्रीसाठी चोपडा तालुक्यासह शेजारील तालुक्यांमधून मोठ्या प्रमाणावर शेतकरी या बाजार समितीत दाखल होत असतात. येथे दररोज दोन सत्रांमध्ये लिलाव प्रक्रिया पार पडते. एका सत्रात 150 ते 175 ट्रॅक्टर शेतीमाल विक्रीसाठी येत असल्याने बाजार समितीत मोठी वर्दळ पाहायला मिळते. या ठिकाणी विक्रीसाठी आलेल्या शेतकरी आणि ट्रॅक्टर चालकांसाठी आरओ शुद्ध पाण्याची तसेच चहाची व्यवस्था करण्यात आली आहे. आमदार चंद्रकांत सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली कृषी उत्पन्न बाजार समिती व संचालक मंडळाने हा निर्णय घेतला आहे. येत्या काळात बाजार समितीला चांगले उत्पन्न मिळाल्यास शेतकऱ्यांसाठी जेवण व अल्पोहाराचीही व्यवस्था करण्यात येईल, अशी माहिती कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती नरेंद्र पाटील यांनी दिली आहे.
विक्रीसाठी आलेले जे शेतकरी यांच्यासाठी आपण चहाची व्यवस्था केलेली आहे, तर दररोज किती चहा विक्री दिली जाते?
आपल्या चोपडा तालुक्याचे कार्यसम्राट आमदार साहेबांनी आम्हाला सुचवलं की येणारा कष्टकरी शेतकरी आपल्या बाजार समितीच्या काहीतरी देणं लागतो, म्हणून आमच्या संचालक मंडळाने आमच्या इथं शेतकऱ्याचे दोघं सत्रामध्ये लिलावसाठी येत असतात, तर आम्ही शेतकऱ्याला आणि शेतकऱ्यासोबत जो त्यांचा ड्रायव्हर असतो, ट्रॅक्टर ड्रायव्हर, आम्ही दोघं लोकांना चहाचा प्रयत्न करत असतो, चहा देत असतो. सकाळच्या सत्रात सुद्धा आम्ही दोघं लोकांना चहा देतो आणि दुपारच्या 4 वाजेनंतर सुद्धा शेतकऱ्यांना आम्ही चहा पाण्याची व्यवस्था इथं करत असतो.
आबा, हा जो उपक्रम आहे हा जिल्ह्यात आपल्या मार्केटमध्ये जर राबवला जाते असं वाटतंय.
आमच्या संचालक मंडळाने निर्णय घेतला की आपण शेतकऱ्यांचे काहीतरी देणे लागतो, आपण शेतकऱ्यांसाठी काहीतरी करणे देणे लागतो, म्हणून आमच्या संचालक मंडळाने निर्णय घेतला आणि येणाऱ्या शेतकऱ्याला आम्ही दोघं आरो प्लांटचे पाणी शेतकऱ्यांना देत असतो आणि चहाची व्यवस्था आम्ही शेतकऱ्यांसाठी करत असतो. पुढची उपाययोजना आमची अशी आहे की येणाऱ्या काळात जसं जसं आमच्या मार्केटचे उत्पन्न वाढेल, आम्ही शेतकऱ्यांना जेवणाची आणि नाश्त्याची सुद्धा इथं हे व्यवस्था करणार आहोत.
साधारणतः किती शेतकऱ्यांना चहा दिली जाते दिवसभरात?
जवळपास सकाळच्या सत्रामध्ये 150 ट्रॅक्टर येत असतात आणि 150 ट्रॅक्टर येत असताना एक शेतकरी मालकाला आणि ड्रायव्हरला आम्ही दोघं जणांना चहाची व्यवस्था करत असतो.
आज चोपडा मार्केटमध्ये आम्ही माल विकण्यास आलेलो असताना आज खूप आनंद झाला की शेतकऱ्यांसाठी आज आमचे सभापती जे आहेत नरू बाबा यांनी ही चांगली एक व्यवस्था केलेली आहे. कारण काही शेतकरी दुरून येत असतात, तर त्यांना कमीत कमी निलाव चालू असताना ते तिथे चहा पाण्याची व्यवस्था व्हावी म्हणून त्यांनी खूप प्रयत्न करून त्यांचे संचालक मंडळ आणि शेतकऱ्यांसाठी एक चांगली उपक्रम राबवलेला आहे. अजून ते पुढे चालून असं सांगतायत की बा जर शेतकऱ्याला इथे जेवणाची व्यवस्था सुद्धा आम्हाला करता येईल किंवा त्यांना काही अल्पोपहार देता येईल, तशी आम्ही व्यवस्था करणार आहे, राहण्यासाठी सुद्धा व्यवस्था करणार आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं एक जे समजतात तर त्यांना जर कुठे चांगलं मिळालं तर ते तिथे जात असतात. जवळजवळ आमच्या याच्यामध्ये 20-20 ते 10, 15, 20 किलोमीटरमध्ये मोठमोठे मार्केट आहेत, परंतु त्या मार्केटांमध्ये ही जर नसेल सोय तर शेतकरी आज चोपडा मार्केटला येण्याचा जास्त प्रयत्न करतो. भावामध्ये सुद्धा ते बघून घेतात की भाव कोणाला कमी मिळतो आहे का, कोणावर अन्याय होतो आहे का, या सर्व गोष्टी ते आज बघतायत. त्याच्यामुळे आम्हाला शेतकऱ्यांना सर्वांना समाधान होत आहे आणि आज आम्ही सर्व शेतकरी बुवा की चोपड्या मार्केटमध्ये जावं आणि तिथेच माल विकावा अशी सर्वांची एक धारणा झालेली आहे.
ओके.